आज आपण अभिनय सम्राट डॉ. काशिनाथ घाणेकर यांचा जीवन प्रवास पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग, काशिनाथ घाणेकर यांचा जन्म 14 सप्टेंबर 1932 रोजी चिपळूण येथे झाला आणि तिथेच त्यांनी त्यांचे शिक्षण पूर्ण केले. डॉ. काशिनाथ घाणेकर हे मराठी नाट्याभिनेते व हिंदी मराठी चित्रपट अभिनेते होते. सन 1960 ते 1980 या काळातले ते मराठीतले पहिले सुपरस्टार होते. स्त्रीरोगतज्ज्ञ इरावती कर्णिक या काशीनाथांच्या पहिल्या पत्नी होत्या. त्यांच्याशी घटस्फोट घेतल्यावर काशिनाथ घाणेकर यांनी अभिनेत्री सुलोचनाबाईंची कन्या कांचन लाटकर यांच्याशी लग्न केले. कांचन घाणेकरांनी स्वतःच्या वैवाहिक जीवनावर नाथ हा माझा नावाचे पुस्तक लिहिले. अभिनय सुरू करण्याआधी काशिनाथ घाणेकर हे व्यवसायाने दंतवैद्य होते. सन 1960 ते 1980 या कालावधीत काशिनाथ घाणेकर हे मराठी नाट्य चित्रपटसृष्टीचे पहिले सुपरस्टार होते आणि त्या काळात ते सर्वात जास्त मानधन घेणारे अभिनेते देखील होते. दादिमा या 1966 साली निघालेल्या हिंदी चित्रपटात काशिनाथ घाणेकर यांनी अशोक कुमार आणि बीना रॉय यांच्या मुलाची एक छोटी भूमिका केली होती. वसंत कानेटकर यांनी लिहिलेल्या रायगडाला जेव्हा जाग येते या नाटकातल्या संभाजी महाराजांच्या भूमिकेनंतर काशिनाथ घाणेकरांना अफाट लोकप्रियता मिळाली. या नाटकाशिवाय त्यांनी इतर अनेक नाटकांमध्ये उत्तम अभिनय केला. सन 1968मध्ये निघालेल्या मधुचंद्र या मराठी चित्रपटापासून काशिनाथ घाणेकर मराठी चित्रपटसृष्टीतील एक मोठे अभिनेते बनले. नाटक रंगमंचावर पहिली शिट्टी पडली ती काशिनाथ घाणेकर यांनाच. ज्यांच्या प्रवेशानेच टाळ्यांचा कडकडाट नाट्यगृहे दणाणून जात होती. त्यांच्या नावाने मराठी रसिकांना अक्षरशः वेड लावले होते. मराठी रंगभूमी आणि चित्रपटसृष्टीमध्ये डॉ. काशिनाथ घाणेकर यांचे योगदान अतुलनीय आहे. त्यांना मराठी व्यावसायिक रंगभूमीला वैभवाचे दिवस आणले. अनेक तरुण अभिनेत्यांसाठी ते प्रेरणादायी ठरले. प्रभावशाली संवादफेक, जरब बसवणारे डोळे आणि विशिष्ट पद्धतीने बोलण्याची त्यांची शैली अद्वितीय होती. रायगडाला जेव्हा जाग येते, इथे ओशाळला मृत्यू, अश्रूंची झाली फुले, गारंबीचा बापू, आनंदी गोपाळ, शितू, तुझे आहे तुजपाशी, सुंदर मी होणार, मधुमंजिरी या आणि अशा अनेक नाटकातील त्यांच्या भूमिका जबरदस्त गाजल्या. एकटी, झेप, देवमाणूस, पाठलाग, मधुचंद्र, सुखाची सावली, मानला तर देव या मराठी चित्रपटामध्येही त्यांचा अभिनय अतिशय उत्कृष्ट ठरला. अशा या महान अभिनेत्याचे डॉ. काशिनाथ घाणेकरांचे 2 मार्च 1986 रोजी निधन झाले. असे होते डॉ. काशिनाथ घाणेकर यांचा जीवन प्रवास. तुम्ही यांचे चित्रपट पाहिले आहेत का? कमेंटमध्ये नक्की सांगा.